इथे पाय टेकल्यावर हे माझं आहे, हा जीव तुमच्या मनाला सुकून मिळतो
हं.
आणि जिथे पडल्यावर शांत झोप लागते ते माझं घर. तिथे हॉल म्हणजे हॉटेलची खोली नाही किंवा शोरूमचं जागा नाही. नीटनेटकं साधं मला पाहिजे त्या वस्तू असलेलं घर ते
हं, हं. तसं असावं. जसं एक शेवटची याच ह्याच्यातली ओळ आहे, की घर असावं घरासारखं, नको तो नुसती तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. असं म्हणतात, की तुमच्या घरात खूप माणसं आहेत, म्हणून प्रत्येकाची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत.
तोंड एक हो.
आणि तुमच्या घरात 4 ते 5 माणसं आहेत, पण त्यांचं इतकं छान बॉन्डिंग असतं, की असं वाटतं ना, अरे यार कधी भेटतोय आपण एकमेकांना, कधी जातोय घरी. ते असं असावं की कसं तुमच्या लेखी ते कसं असावं? भरलेलं गच्च घर ते तसं असावं की कसं असावं?
भरलेलं घर असलं तर मला आवडतं.
हं.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी म्हणत होते आपण एकत्र राहूया.
हं.
तेव्हा माझे चुलत सासरे होते ज्यांच्या घरात मी वाकोल्याला राहत होते, ते मला म्हणाले नाही, विंगड विंगड राहा ते, म्हणजे वेगळे वेगळे राहा, त्याच्याने प्रेम राहतं.
हं. हं.
एकत्र राहून मग त्याच्या बायकोनी शिकवलं म्हणून, ह्याच्या बायकोनी सांगितलं म्हणून ती मग भांडणं होतात.
हं.
त्यामुळे ते म्हणाले तुम्ही विंगड राहा ती.
तुमचे सासरे?
माझे चुलत सासरे
चुलत सासरे. हं, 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 हं.
गेले ते आता.
हं.
पण मला पण मग तेच वाटतं की एकत्र राहून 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 काहीतरी कुरघोड्या निघतातच. कारण पुरुष चार एकत्र राहू शकतात, बायका नाही राहू शकत. काहीतरी उंगली होतेच, मग भांडणं होतात, मग एकमेकाची तोंड बघत नाही.
हं.
त्यापेक्षा वेगळं राहावं, प्रेमाने राहावं.
आजकाल आपण सोशल मीडियावर बघतो बघा, सासू आणि सुनेच्या नात्याविषयी बऱ्याच रील्स व्हायरल होतात, की असं असावं, तसं असावं. तर सासू सुनांचं हे नातं आहे ना, खरं तर जर टिकवलं, छान बॉन्डिंग केलं तर ते खूप छान होऊ शकतं.
तर टिकतं.
मी म्हणत नाही की ते आई आणि मुलीचंच असावं, ते मैत्रिणींचं असावं, ते दोन सख्यांचं असावं किंवा दोन जणी एक स्त्रिया भेटतात त्यांच्यात कसं सख्य असल्यावर ते तसं असावं.
मला असं वाटतं की प्रत्येक सासू ही सून असते.
हं.
प्रत्येक सासू ही सून असताना मुलगी असते, तिची आई असते. प्रत्येकीला त्या डेव्हलपमेंटमध्ये तसं तसं वागावं लागतं. तर मला असं वाटतं की आपली आई जर आपल्या सुनेला सांभाळून घेत असेल, तिला समजून घेत असेल, तर आपण का नाही त्यांना समजून घ्यायचं? आपणही समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
मी जर तुला समजून घेतलं तर तू मला समजून घेते.
बरोबर.
त्याच्याने दुरावा वाढत नाही, एकत्र राहू शकतात आपण.
बरोबर. हं.
आता माझी पण सून आहे, आमची भांडणं नाही आहेत, पण मी जास्त शिकवायला जात नाही.
हं. That is most important thing.
हां, कारण ती पण शिकलेली आहे, ती नोकरी करते, मग मी कशाला तिला शिकवायचं?
हं.
तिची पद्धत वेगळी असेल.
असं ऑफकोर्स.
एखादं काहीतरी वेगळं असतं तेव्हा आपण सांगतो, असं नाही गं असं.
हं.
ऐकलं तर ठीक आहे, फोर्स नाही करायचा.
बरोबर.
मला असं वाटतं ती तिच्या घरात सुखाने आहे ना, राहू दे, मी माझ्या घरात आहे, मग ते सगळं चांगलं होतं.
बरोबर. हं, हं. निश्चित. आणखीन एक असतं, की आई-वडील वयस्कर झाले, की आपण मुलं म्हणतात ना, की बरेच आपल्याला येतात, की एकत्र राहा, त्यांच्यासोबत राहा. तर मुलांचं असतं किंवा काही जणांचं असं नाही, तुमची तुमची स्पेस तुम्ही जपा, आमची आमची स्पेस आम्हाला जपू दे. आणि आई-वडील वेगळे राहतात, मुलं वेगळी राहतात. तुमचं म्हणणं काय आहे का ठराविक वयानंतर काय आहे?
माझं म्हणणं, ज्या आईवडिलांनी आपल्याला बघितलं आहे, आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, आपलं सगळं आपल्या आमच्यासाठी दिलं आहे, त्यांना त्यांच्या पडत्या वयात सोडता कामा नये, त्यांना आपल्याबरोबर ठेवलं पाहिजे.
हं. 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 निश्चित.
कारण आता त्यांची वेळ आलेली आहे.
हं.
आता आमची आई होती, मी पण आईकडे जायची. मी कधीतरी म्हणायची, आई तुझे केस विंचरते. तिला माझ्या भावाचं खूप, तो सगळं करायचा ना, इतकी वर्ष त्यांनी तिला जेवण कर, तिला आंघोळ घाल, तिचे केस विंचर, तिचा डबा काढून ठेव, तिच्या गोळ्या काढून ठेव, मग ऑफिसला जा, हे सगळं त्यांनी केलंय.
हं.
त्यामुळे तिला तोच आवडायचा. म्हणजे मी म्हटलं तर तू नको, तो पाहिजे तिला.
<laughs> <laughs> बरोबर.
पण आपण आपलं काम करायचं, बरोबर.
हं.
आता माझ्या आईचा बघ, 70वा, 75वा, 80वा सगळे वाढदिवस भावानी केले होते.
वाह!
पैसेवाले सुद्धा करत नाहीत आपल्या आई वडिलांचे, त्या पोरांनी केलं होतं.
निश्चित. म्हणजे तुमचं म्हणणं आहे, की आई-वडिलांनी जपलं पाहिजे मुलांनी त्यांच्या म्हातारवयात.
जपलं पाहिजे. माझ्या नवऱ्याची सासू होती, मावशी होती, त्या एकट्याच होत्या.
हं. हं.
मी त्या वाकोल्याच्या घरात राहत होते, त्यांना आणलं होतं आमच्या घरी. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, तुम्ही आमच्याबरोबर राहा. नको नको तुम्ही राहा, मी जाते गावाला, मी म्हटलं होतं. कारण म्हातारी बाई होती म्हणून मी म्हटलं आमच्याबरोबर राहा.
हं. बरं, तुम्ही आता मिस्टरांचा उल्लेख केला. तुम्ही मगाशी मला म्हणालात, प्रणाली मी हे दाखवलं ना, की लोकं कमेंटमध्ये उगाच लिहित बसतात काहीतरी.
लोकांना काय झालंय माहिती आहे, हल्ली मीडिया प्रत्येकाला वाटतं माझ्या बापाचीच आहे. कारण कोणी काही करू दे, काही बोलू दे, बोलतात वाटेल तसे.
हं. हं.
माझं काय म्हणणं, आता एक नवरा बायको आहे, ते त्यांना आवडतं नाच करायला, ते दोघं नवरा बायको त्यांच्या घरात नाच करतात.
हं.
तर तुमच्या बापाचं काय केलं?
त्यांना आवडतं ते करतात तर करू दे ना.
हं.
मला उद्या इथे धिंगाण घाला असं वाटेल, मी घालीन, माझ्या घरात घालीन. त्याच्यावर तुला ऑब्जेक्शन घ्यायचं काहीच कारण नाही आहे, कारण मी तुझ्या घरात नाही आली आहे.
निश्चित. बरोबर.
तसं मागच्या वेळेला जेव्हा हे मी फोटो दाखवत होती तेव्हा कॉमेंटमध्ये मी वाचलं, अरे नवऱ्याचा फोटो नाहीच आहे.
हं. आणि हे कोणत्यातरी स्त्रीनेच केलेलं हे असेल ना, त्यांनाच जास्त हे.
नाही, ते नाव नाही मी वाचलं, कॉमेंट वाचत गेली त्याच्यामध्ये मी नावं नाही वाचत.
हां. हं, हं, हं.
काहीही लिहितात.
हं, हं, हं.
तुम्ही फोटो बघा ना, नसेल बघायचं ना तर ते बंद करून टाका. पण कशाला तिचा नवराच नाही, मग त्याचा भाऊच नाही दाखवला, त्याची आईसच नाही दाखवली, कशाला?
<chuckles>
जे दिसतंय ते बघा, आवडलं तर पुढे जा, नको असेल तर बंद करा.
हं.
नका ना बोलू, वाईट वाटतं प्रत्येकाला, नका बोलू.
ऑफकोर्स. बरोबर. हं, हं.
त्यामुळे रागही येतो, वाईटही वाटतं. बरं आम्ही काय बोललं की ते तुम्हाला झोमतं, त्यामुळे तेही बोलायचं नाही.
बरं, घराच्या संकल्पना असतात प्रत्येकाच्या. छोटं घर बोलतात, काय छोट्या घरात राहायचं? मोठं घर हवं. म्हणजे तुमच्या लेखी छोट्या घरातही तो जिव्हाळा जपता येतो का? की त्यासाठी मोठं घरच लागतं?
तुला सांगितलं मी, आम्ही लहान होतो, नाना चौकात राहत होतो.
हं.
आता तिथे मोठे टॉवर झालेत.
हं.
म्हणजे आमचं घर 4 मजल्याची बिल्डिंग होती, 10 बाय 10चं घर होतं.
हं.
आमचा बंब बाहेर होता, म्हणजे पोलीस वर दारूची भट्टी लागायची पहिल्या मजल्यावर संडासाकडे.
हं.
तर पोलीस पहिले आले ना की आमच्या बंबातच ती त्यांची काठी घालायची. मग पप्पांचं आणि पोलिसांचं भांडण व्हायचं.
हं.
म्हणजे आम्ही एवढ्या लहान घरात, तिथे चूल होती, तिथे कंदील होता,
हं, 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 हं.
ग्लोब वगैरे नंतर आले. आमच्या लहानपणचं
हं, हं.
म्हणजे 80 वर्षापूर्वीचं.
हो, बरोबर.
चूल होती, आई सारवायची.
हां. म्हणजे मुंबईतही?
मुंबईतही
हो. म्हणजे छोट्या घरातही आपल्याला छान एन्जॉय करता येतं.
चांगलं. हो,
त्यासाठी मोठं घर असावं असं नाही.
तुम्ही स्वतःला त्यात सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होतं.
हं.
मी 10 बाय 10 मध्ये राहिली आहे, आतली खोली आणि बाहेरची खोली तशामध्ये राहिली आहे.
2 घरात. हं.
नंतर मग पप्पांच्या बरोबर 2 BHK मध्ये राहिलो आहोत. म्हणजे राहत गेलो, माणसं तीच आहेत, वागणं तेच आहे, फक्त आपण त्याला सगळ्याला सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होतं.
निश्चित.
त्यामुळे मी तुला सांगते, जॉनी भाईच्या घरी मला त्यांनी बोलवलं.
Johnny Lever.
जॉनी भाई, जॉनी लिव्हर, ते फॅमिली फ्रेंड आहेत.
Johnny Lever. हो. हं.
तर त्यांच्या अँटॉप हिलच्या घरामध्ये मी गेले होते. तर असं बोलता बोलता विषय निघाला, आप कहाँ रहती हो?
हं. हं.
म्हटलं मैं फटीचर बिल्डिंग में रहती हूँ. फटीचर तर फटीचरच बोलणार.
तेव्हा तुम्ही कुठे राहत होतात? वाकोल्याला.
हां, फटीचरच होती ती.
हां. हं.
म्हणजे आताही तिकडे फटीचरच आहे, कधी पडेल अंगावर सांगता येत नाही. तर तो मला म्हणाला की अरे आप तो फटीचर बिल्डिंग में रहती है, मैं तो झोपड़े में रहता था, यहाँ से कुदी मार के जाओ.
हं, ऐकलंय मी ते. हं.